श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तुझी निवड मी हा संदेश ऐकण्यासाठी केली आहे तर आपल्या गुरुवर विश्वास ठेव. गुरु माझा ज्ञानाचा सागर, दिला त्यांनी जीवनाचा आधार. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आज हा संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर तुमच्या बंद नशिबाचे द्वारही उघडू शकते. जर तुम्ही प्रयत्न करून हा संदेश पूर्ण ऐकलात आणि तो ऐकण्यात तुम्ही मग्न झालात तर तुम्ही समजा की तुमच्या जीवनातील तो सुखद काळ सुरू झाला आहे. तुमच्या जीवनातील गुंतागुंतीचा काळ निघून जाणार आहे. देव म्हणतात, बाळा, माझ्या शिकवणीकडे लक्ष दे. माझे जेव्हा तुला संदेश येतात त्याकडे दुर्लक्ष करू नकोस. जर मी काही तुझ्याशी बोलत आहे तर ते तुझ्या गरजेचे असू शकते, म्हणूनच ते तुझ्यापर्यंत पाठवले जाते. म्हणूनच या संदेशांना दुर्लक्षित न करता शेवटपर्यंत ऐकून घेणे हे तुझ्यासाठी मार्ग सापडण्याइतके सोपे आहे. जर तुला मार्ग शोधायचा आहे तर तुझा गुरु तुला ते दाखवणार आहे. विश्वास ठेव, तुझा देव तुला कधीही एकटं पडू देणार नाही. देवाची सावली निरंतर तुमच्यावर आहे, तेव्हा निश्चिंत राहा आणि पुढे चालत राहा. तुम्ही जे काही मागत आहात ते आशीर्वाद तुमच्या मार्गात दिल्या जात आहेत. देव म्हणतात, बाळा, मागील काळात तुम्हाला तुमच्या विरोधकांनी खूप काही जखमा दिल्या आहेत. त्या सर्व काही जखमा भरून काढणारे आशीर्वाद देवांकडून तुम्हाला प्राप्त होण्याची ती शुभ वेळ आली आहे. आजचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तो ऐकणारा माझा प्रिय भक्त असेल आणि त्याच्या आयुष्यातून ते सर्व काही दुरीत निघून जाईल, कारण माझे आशीर्वाद त्याच्यापर्यंत जाऊन त्याच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद देणार आहेत. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप काही संधी दिल्या जातात, पण त्या संधीचे सोने करणेही तुमच्याच हाती आणि तुमच्या कर्तव्यावर अवलंबून असते. जेव्हा कोणी प्रयत्न करून ते सर्व साध्य करण्यासाठी प्रयत्न करू लागतात तेव्हा देवांचे अफाट आशीर्वाद त्यांच्या मार्गात येऊन त्यांना ते सुखद अनुभव मिळू लागतात. चिंता सोडा आणि देवाच्या स्वाधीन व्हा. देवाला सर्व काही आपले प्रश्न सोपवून निश्चिंत राहा, कारण देव तुमची काळजी घेत आहेत. देवाला सर्व काही सोपवून जेव्हा निश्चिंत व्हाल तेव्हा सर्व काही सोपे होऊन जाईल आणि तुम्हाला जे काही अवघड वाटत आहे त्यातूनही तुम्हाला मार्ग दाखवल्या जातील.
Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जीवन अगदी सोपे आणि सहज करायचे आहे तर देवाजवळ येण्याची भीती सोडा, देवाकडे या. देव तुमच्या सर्व चुकांना दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुम्ही जिथे जिथे चुकले असे वाटत आहे तिथेही देव तुम्हाला क्षमा करतील. देव म्हणतात, बाळा, कधीकधी कर्माचे भोग हे भोगूनच संपत असतात, पण घाबरू नका, त्या क्षणालाही मी तुमची मदत करत आहे. नक्कीच तुमच्या जीवनात खूप काही नसतानाही तुम्ही ते प्राप्त कराल, कारण जेव्हा देव येतात तेव्हा देवाचे आशीर्वाद सोबत येतात. तेव्हा निरंतर तुम्ही प्रार्थना करत राहा. जर तुमचा Shri Swami Samarth परमेश्वरावर विश्वास आहे, परमात्मावर विश्वास आहे असे टाईप करायला विसरू नका आणि आपल्या भगवंतावर संपूर्ण विश्वास ठेवा. तुम्हाला जे काही हवे आहे ते तुम्हाला नक्की मिळेल. देव परमात्मा दयाळू आहेत, स्वामी खूप दयाळू आहेत. तुमची चिंता त्यांच्या चरणी सोपवून निश्चिंत व्हा. तुमची जी काही काळजी आहे, जे काही प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी देव तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आले आहे. तुम्ही ज्या चमत्काराची वाट पाहत आहात ते घडेल. स्वतःला भाग्यवान समजा. निष्क्रिय माणसं आणि अति अहंकारी माणसांना काहीही प्राप्त होत नाही. शेवटपर्यंत ते प्रयत्न करत असतात, पण त्यातील अहंकार नष्ट केल्याशिवाय त्यांना ते देवाचे आशीर्वाद प्राप्त होत नाहीत. तेव्हा कधीही अहंकार मनात बाळगू नका. मी करतो, मी करतो, हे मी करते पण सोडून द्या. सर्व काही देव करत आहे आणि देवाच्याच कृपेने सर्व काही प्राप्त होणार आहे. यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी होय, मी सहमत आहे, स्वामींच्या आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज आहे असे टाईप करा. कधीकधी आपल्या मनानुसार काही घडत नाही तेव्हा आपण देवाला दोष देतो, पण दोष देणे बंद करा, कारण कधीकधी आपल्या मागील कर्माचे फळं आपण स्वीकार करत असतो. तेव्हा ते निश्चिंत मनाने स्वीकार करून पुढे चालत राहा, कारण एकदा तुम्ही ते सहन करून घेतले की त्यानंतर तुमच्यासाठी येणारा काळ अत्यंत शुभ आणि खूप काही लाभप्रद येत आहे हे विसरू नका. देव जेव्हा तुमच्याकडे येतात तेव्हा अफाट ऊर्जा आणि अफाट आशीर्वाद घेऊन येतात. तेव्हा निश्चिंत राहा, तुमचाही काळ परिवर्तन होईल. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद अलोट प्रमाणात मिळेल. पण विश्वास ठेवा की ते सर्व काही घडणार आहे. देव माझी मदत करणार आहे.
तुमच्या समस्या जितक्या मोठ्या नाहीत तितक्या तुम्ही जर समजत असाल तर हे चुकीचे आहे. देव तुमची काळजीही घेत आहेत. विश्वास ठेवा. जेव्हा तुम्हाला गुरुकडे जावे लागते तेव्हा मन बंद करा. तेव्हा तुम्हाला गुरुचे वचन ऐकायचे आहे आणि गुरुच्या वचनांवर विश्वास ठेवायचा आहे. डोळे बंद करा. जेव्हा तुम्हाला गुरुला सर्व काही अर्पण करायचे आहे तेव्हा हृदय मोकळे करा. जेव्हा तुम्हाला गुरुचे प्रवचन ऐकायचे असे तेव्हा तुमचे डोळे तोंड बंद करा आणि ते सर्व ऐकून घ्या आणि मनोमन ते स्वीकार करा, कारण तुमच्यासाठी ते सर्व काही काळ परिवर्तन करू शकतात. यावर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही आपल्या गुरुवर संपूर्ण विश्वास ठेवा तेव्हा सर्व काही घडून येईल. जे तुम्ही पाहत आहात ते सत्य होईल. जे तुमची इच्छा आहे, स्वप्ने आहे तेही पूर्ण होऊ लागतील. देव म्हणतात, हा संदेश तुझ्यापर्यंत येणे निव्वळ योगायोग नाही, तर मी केलेली ती योजना आहे जी तुझ्यापर्यंत यावी म्हणून आज हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. शांत मनाने ऐकावे अशी प्रभूची आज्ञा आहे. जर का तुम्ही पुढील 2 मिनिटे हा संदेश ऐकत राहिलात तर तुम्ही तुमच्या जीवनातील 100 वर्षे सुखाने जगाल आणि खूप काही आनंदाने ते सुख सर्व काही पाहाल. या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमची काळजी घेत आहेत अगदी प्रत्येक क्षणाला, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत देण्यात आलेला आहे. तुमच्या जीवनातील युद्धासाठी स्वतःला तयार करा. कधीकधी तुम्हाला जे काही कठीण वाटते, पण देव ते सर्व काही देवाच्या मार्गाने सोपे करून, सहज करून तुमच्यापर्यंत पाठवत आहेत. यावर विश्वास ठेवा, धीर सोडू नये. उलट अपयशाचे कारण जाणून घेऊन पुढे चालत राहा, कारण जेव्हा तुम्ही अपयशाचे कारण शोधून ते सर्व काही संपवून टाकता तेव्हा त्यानंतर तुम्हाला कुठलीही अडचण मार्गात देव येऊ देत नाहीत. देव म्हणतात, तू फक्त प्रयत्न कर, कारण तुला मोठे यश मी देणार आहे. बाळा, कुठल्याही नकारात्मक ऊर्जा मनामध्ये स्वीकार करू नकोस, कारण त्या सत्य नाहीत. जेव्हा नकारात्मक ऊर्जा तुझ्या आजूबाजूला जास्त असते तेव्हा तुझ्या मनात अनेक प्रश्न आणि नकारात्मक गोष्टी येऊ लागतात. हे घडेल की नाही, ते घडेल की नाही, खूप काही प्रश्नांनी तू युक्त होऊन जातोस. म्हणूनच तुझे मन शांत कर, स्वभावात शांतता आणण्याचा प्रयत्न कर. बाळा, मी तुझे कल्याण करणार आहे, तुझ्यासाठी हवे असलेले आशीर्वाद पाठवणार आहे, तुझ्या इच्छा पूर्ण करणार आहे. मग कधीही उपाशी राहून काहीही करू नकोस, खूप वैतागून जाऊ नकोस. जे काही सहन करत आहेस त्या पलीकडे तुला आता काहीही सहन करण्याची आवश्यकता नाही. येणाऱ्या काळात तू खूप काही आनंदही प्राप्त करणार आहे. हे 48 तास तुमच्यासाठी खूप काही आर्थिक संपत्ती आणणारे आहे.
तुम्ही जे काही कर्म केले आहे त्यातून तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे. या 48 तासात तुमच्या बँक खात्यात ती रक्कम भरल्या जाईल, कारण देवाने ती योजना केली आहे. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे आर्थिक स्वरूपाचे आहेत. जर तुम्ही मागील काळात देवाला आर्थिक मदत मागितली होती तर आता ती शुभ, अत्यंत शुभ वेळ आली आहे, ज्यावेळेस तुमच्या जीवनात ती आर्थिक मदत देवाकडून तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला सहयोग दिला जाईल. तुम्ही जे काही इच्छित करत आहात त्याहीपेक्षा दुप्पट आशीर्वाद येत आहेत. विचार करणे थांबवा आणि कृतीकडे लक्ष पुरवा. देव तुमची प्रार्थना ऐकून तुमच्या समस्यांचे निराकरण तुमच्या दिशेने पाठवत आहेत. तुमच्या आर्थिक समस्यांना आता उलगडण्यासाठी देव तुम्हाला आर्थिक मदत करणार आहेत. जर तुम्ही ती आर्थिक मदत स्वीकार केली असेल किंवा या 48 तासात स्वीकार कराल, तेव्हा जे तुम्हाला मिळेल त्यात मन समाधानी ठेवा, आनंदी ठेवा आणि देवाचे आभार मानायला विसरू नका. देव आणि देवांचे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊन तुम्हाला खूप काही भेटवस्तूही मिळणार आहे. जर तुम्ही तुमच्या मार्गात पुढे चालत राहिलात, आपले कर्म योग्य दिशेने करत राहिलात, तर तुमच्यासाठी तुमचे भाग्य उजळून निघणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहेत. तुमची चिंता समाप्त होईल आणि तुमच्यासाठी येणारे सुख, समाधान आणि आरोग्याचे दिवस येत आहेत. तुम्ही ते देवाकडे मागितले आहेत, म्हणूनच देव तुमची प्रार्थना ऐकून तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहेत. लवकरच तुम्ही एक आनंदाची बातमीही ऐकणार आहात, कारण देवाने तशी योजना केली आहे. जर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे घडून यावे म्हणून प्रार्थना करत आहात तर ती देखील इच्छा तुमची लवकरच पूर्ण केल्या जाईल. स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर जे कोणी विश्वास ठेवतात त्यांना अंधारात चालावे लागत नाही. देव त्यांच्यावर कृपादृष्टी ठेवतात आणि सुख, संपत्ती, वैभव त्यांच्या घरी नांदू लागते. विश्वास ठेवा, देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहे. तुमच्या इच्छा पूर्ण होत आहेत. मी भाग्यशाली आहे असे टाईप करा. Shri Swami समर्थ, माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. सर्व काही चांगलेच होणार आहे. स्वामी माऊली तुमचे कल्याण करोत, तुमच्यासाठी सुख, संपत्ती, वैभव आणि आनंद देवोत. तुमच्या नात्यातील गोडवा, आनंद, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा तुम्हाला प्राप्त हो. तुमच्या समस्या नष्ट होत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shri Swami समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Shri Swami समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Shri Swami समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.